नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. श्री संत गजानन महाराज स्तोत्र दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस वार शनिवार. थोड्याच वेळात ऐकूया.
यात नवलना तिळभर काकी तूच शंकर रमावर. हे जे वढे चराचर ते वढे तुम्हीच आहात की. तुझे स्वरूप यथातथ्य मानवासी नाही कळत, म्हणून पडती भ्रमात मायावश होऊनी. प्रातःकालचे वेळी संपली होती दिवासळी, जानकी राम देईन मुळी विस्तव तुमच्या चिलमीस. जानकी राम सोनार बागेसरीचा वैश्वानर, द्यावयासी कुरकुर करू लागला असे की. ते अंतर्ज्ञाने जाणून कौतुक दाविले करून, चिलीम विस्तवा वाचून पेटुनिया दाविली.